हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच रिपब्लिक डे, आपला प्रजासत्ताक दिन काय. आणि तुम्हा सर्वांना रिपब्लिक डेचे खूप खूप शुभेच्छा. माझा भिवंडी आगरी महोत्सवचा ब्लॉग बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघा. खूप मजा आली तो ब्लॉग बनवायला आणि खूप मजा होती. सो आज आहे रिपब्लिक डे सव्वीस जानेवारी, मग त्यानिमित्ताने आपण जा बघूया कुठे कुठे जायला भेटतं. जायचं आहे. दादा एक गाडी घेणार आहे, विनोद दादा, फॉर्च्युनर, I think Fortuner का कुठली माहिती नाही, पण अशी बोललाय कुठली तरी मोठी गाडी घेणार आहे, तर आपण तिकडे जाणार आहे. सो आज कुठे कुठे काय काय जाणार आपण बघूया. आणि उद्या चाललोय हम्पीला, हे लक्षात ठेवा, आपण चाललोय हम्पी कर्नाटकला, तर तो व्लॉग बघायला विसरू नका. आता आपण इकडून निघूया. चला शोरूममध्ये आलो आणि तर मंडळी आहेत. पहिला इथं दादांना भेटूया. दादा कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
आपली कुठली गाडी? Fortuner Legender, Fortuner Legender गाडी.
Fortuner Legender.
आणि तुम्ही थोड्या वेळात बघा, जरा पेपर वर्क होता ते झालेलं आहे आता. आणि काय दिलं इथं? मॅन्युअल दिलं आहे का पूर्ण?
मॅन्युअल मॅन्युअल
मॅन्युअल आहे. एवढा मोठ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मॅन्युअल आहे गाडीचा. पण आता एवढी गाडी मोठी घेतली की म्हणजे गाडी चालवताच येत असेल त्याच्याबद्दल, तरी पण गाडीची माहिती सर्व दिली आहे. इथं एक केक आणि इथं सर्व मंडळी थांबलेली आतमध्ये. मग या साईडला आहे, इथं केतन पण आहे, केतनची पण गाडी आपण घेऊन जातो. क्रिस्टा आहे, क्रिस्टाचा शोरूमच आहे, टोयोटाचा शोरूम आहे, त्याच्यामुळे सर्व इंटिरियर वगैरे ॲसेसरी वगैरे. तर आज सव्वीस जानेवारी सुट्टी आहे. वहिनी बरोबर हा? हा बाबा दूर झाला गाडी ना आता.
तुम्ही सांगा त्याला कॅमेरा. मग
मधुदा, कसं ग मित्रांनी आपली गाडी घेतली, काय बोलशील?
चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे.
मग आता सर्व्हिसिंगला एकसाथ तुमची गाडी येत जाईल, <laughs> म्हणजे तुझी इनोवा बी इथे येत जाईल आणि लेजेंडर पण इथे येत असेल ना.
हा, एक साथ येईल. दोन्ही एकत्र दोन्ही एकत्र घेऊन येऊ.
तुझी भाऊ, तू आज लेट आज लेट आलास तू.
हो रमेश शेठ, लेट झालो मला, पण आमच्या मित्रांनी गाडी घेतली, आम्हाला खूप खूप छान आणि अं, खूप प्राऊड थिंग आहे.
आपण ते या एक्स यू घेताना पण होतो नवरात्रीमध्ये आणि आज सव्वीस जानेवारीला पण होतो नाही का?
हो, नक्की नक्की नक्की. आणि वैजू बरोबर. हो हो.
बरोबर आहे. इथं आमचे चौधरी साहेब, शेखर भाऊ भरतो. शेखर भाऊना बघितले, यांची पर्सनॅलिटी कसं कुठले तरी साहेब वगैरे वाटतात, डीप पोलीस नाही वाटत जेव्हा बुलेटवरती निघतो तेव्हा.
डीपीचा पोलीस.
हा ना, कुठला कुठला पोलीस? डीपीचा. अच्छा, डायरेक्ट पोलीस. इथं सर्व गाड्या आहेत आपल्या सहा सात नंबरच्या, एक दोन, आता एक नवीन घेतली, तीन चार तिकडं पण आहे आणि अजून एक दोन घरी आहेत त्या गाड्या वेगळ्या नाही का. रमण शेटला आवाज दिले का? रमण शेटला पल बघ. रमण शेट काय बोलता आज आपल्या भाऊनी गाडी घेतल्याबद्दल?
आता रमेश शेठ, हे रमेश शेठ, रमेश शेठ, हे रमेश शेठ.
भावानी गाडी घेतली, भरपूर आनंद झाला.
फॉर्च्युनर
गाडी घेतली, एक्स यू गाडी घेतली, वापस टाटा सफारी गाडी गाडी
तर आता
भावाच्या.
घेतली.
सफारी घेतली बरोबर,
मेहनतीचा हा फल आहे आणि अशीच याच्या पुढे पण भाऊ भरपूर प्रगती करीत राहील.
मेहनती बरोबर आहे ही गोष्ट. पेढे आपण आता खाऊन घेऊया. पेढे मस्त आणलेत भाऊ. ए वन म्हणजे ए वन बोलला का उल्हासनगरला शॉप असेल नक्की ना?
अशीच आपल्या एक अं, रमेश शेठची गाडी होती दुसरं.
उल्हासनगरला पण यांची फ्रँचायझ. रमण शेठ गाडी घेईन ना, अजून काय पाहिजे?
अरे या तीन गाड्या भावाच्या गाड्या म्हणजे माझ्याच गाड्या आहेत, अजून काय पाहिजे आपल्याला?
काय पाहिजे भाऊ? तीन गाडी थोडी एकसाथ घेऊन जाईल, कुठली तरी एकच घेऊन जा.
हा मग ते दोन गाड्या आपल्यालाच भेटणार आहे.
मा आणि आपल्या इकडे दादांचे पण भाऊ आहेत. काय बोलशील दादा भावाबद्दल?
अरे भावाबद्दल काय बोलायचं आहे? भाऊ आहे तो भाऊच आहे.
भाऊ आहे बस, <laughs> भाऊ आहे तो भाऊच आहे. बरोबर आहे, बरोबर. काय बोलशील दादा, गाडी घेतलं तर किती आनंद होतोय?
चांगला आनंद होतो.
चल मी आता इथे थोडासा उभा राहा, गाड्याबद्दल मला विचारायचं आहे तुला. ये इथे, इथे ना तू इथे, बरोबर इकडे इकडे बघ. आज तुला वय किती झालं, किती वर्ष झालास तू?
मला झाला चौवेचाळीस वर्ष.
तू दादा पन्नास, म्हणजे तू मोठा भाऊ आहे
पन्नास.
हा.
हा,
आणि तू बारका वाटतो मला अजूनपर्यंत, तू बारकाच वाटायचा. आणि असू द्या, लहानपणी तर सर्व आपल्याला एवढं गाड्या वगैरेंचं जागी जमिनीचं काय नॉलेज नसतं बरोबर.
हा.
पण तुम्हाला वाटलेलं का तुम्ही एवढा मोठं झाल्याच्या नंतर एवढ्या गाड्या वगैरे, म्हणजे लहानपणी विचार केलेला का?
मी मी- मी वडापाव विकून मला तेव्हाच माहीत होता का मी पुढे जाणार आहे.
आमच्या आईबाबाचे पुण्य आहे.
अच्छा, नाही लहानपणी कसं असतं का आपल्याला माहिती नसतं का आपण पुढे जाऊन एवढ्या काही गोष्टी करणार, पण आपली मेहनत असते जी आता तुम्हाला मेहनतीचा फल आपल्या लोकांना दिसतो ते गावातले किंवा जेवढे पण तुमचे मित्र फॅमिली असतील, फ्रेंड सर्कल असेल.
हा
पण मला एवढं विचारायचं का दादा भाऊ तुला आणि दादा तुला कसं काय असं वाटलं? मला नाही वाटत की एका टायमाला एवढे सर्व गाड्या घेणं सर्वांना पॉसिबल, आणि गाडी घेऊ शकतो सर्व पण, पण एक जिद्द असते की पण एक बोलायचं आहे, जसं तू किती श्रीमंत झालास पण तू तुझा जो पास्ट होता तो विसरत नाही. काही लोक श्रीमंत होतात ते विसरतात का आपण पहिला काय होतो, आपल्या लग्नाची पूर्वी काय होतं की आपला जुना घर कसा होता. पण तुम्ही जसं पहिले आहेत तसं आता आहेत. हा पैसा आल्यावरती थोडा बदल माणसात व्हावा, नाही तर असं पण नको व्हावा का पैसे असून मी माणूस काय करत नाही. पण दादा काय बोलशील की तू अजून बी तसंच आहे जसं पहिला होतास
पहिलं होतसच आहे मी आता पण.
तसं ते दादा कॅमेरा ऑन झाल्यावरती काय बोलत नाही, पण कॅमेरा ऑफ असल्यावरती सर्वांना माहिती आहे किती बोलतात नाही का?
हा हा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर, एक नंबर.
बरोबर आहे. आणि सर्व कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, तुम्हाला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. खूप भारी वाटला कशी गाड्या वगैरे घेतल्या. आणि गाड्या नाही, दादांचा भरपूरसे काही कन्स्ट्रक्शन साईड आहे, ते लोकांना पण मदत पण करतात. हे विनोद पाटीलच्या बद्दल आणि दादांबद्दल पूर्ण गावातल्या आणि दिवावासियांना माहिती आहे
गाडी म्हणजे दादांच्या मेहनतीचा फल आहे तो. गाडी मगून नाही, मेहनतीचा फल आहे, ते दादांनी घेतलेलं आहे.
ही गोष्ट. नाही नाही हे तर आहे, नाही नाही हे तर आहेच, खूप भारी. आणि आता हिचं पूर्ण फॅमिली वगैरे आहे त्या साईडला आहे, तिकडं इकडं वहिनी आहे. वहिनी काय बोलते, नवऱ्याने गाडी घेतली, कसं वाटतं तुला?
जाम भारी वाटते, जाम भारी.
<laughs> अरे वा वा वा, ड्रीम पूर्ण झाली.
ड्रीम पूर्ण झाली आज माझी.
आणि जशी एक्स यू व्ही घेतली, सफारी घेतली आणि त्यानंतर फॉर्च्युनर लेजेंडर घेतलंय. मस्त, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला पण, कॉंग्रॅच्युलेशन फॅमिली मेंबरला सर्वांना. इकडे चालू आहे फोटो सेक्शन या, मग त्याच सांगताना ताईने घेतली म्हणजे आपणच घेतलेली आहे. प्रिन्स कसं वाटतंय तुला पप्पानी गाडी घेतली,
छान.
कसं वाटतंय? कैसा लग रहा है तेरे को पप्पा ने गाडी लिया तो? आ कसा बोलू तुला, इंग्लिश बोलू, मराठी बोलू, हिंदी बोलू, काय बोलू? काय नाही, तो गप्प असतो, शांत पोरगा. आणि तो अजूनही कुठे गेला? इकडे रे तू, इकडे. कसं वाटतं तुला पप्पानी गाडी घेतली?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
हा जरा बोल ना, कसं वाटतं जोरात? मग आता गाडी चालवायला शिकलास का नाही?
नाही.
नाही शिकशील ना मग आता. ना तू मोठा झाल्यावरती काय करणार आहेस? म्हणजे मोठा होऊन काय बनायचं तुला, विचार काय मोठा होऊन काय बनायचं आहे? थांब ना जरा, मोठा होऊन काय विचारलंय काय यार तू माइंड जरा डायव्हर्ट करतोस. मोठा होऊन काय बनायचा विचार करतोय, थांब जरा. काय असं डॉक्टर वकील बनायचंय का? बरोबर आहे, चल वकील बनायचा. दादांच्या मुलाला मोठा होऊन वकील बनायचं आहे.
आता ते आधी आधीला विचार.
ठीक आहे. आदिती सध्या, आदिती हा आदिती तिथं फोटोशूट मध्ये व्यस्त आहे ती.
ती बघ, ती बघ तिथे.
ए आदिती इथे इकडे ओ स्वप्नील शेळकेच्या मावशी, इकडे या तुम्ही पण. इकडे इकडे हे बघ, इथं या भाईला वकील बनायचं मोठा होऊन. तुला काय मोठा तर मोठी झालीच आता, दोन तीन वर्षांनी तुला शुभमंगल सावधान करायला लागेल. पप्पाचं ते चालू असतं. तुला मोठं होऊन काय बनायचंय?
मी बोलणार.
काहीच नाही, फक्त भाकऱ्या बुजायच्यात घरी. <laughs> नाही ना, काहीतरी व्हायचंय. पप्पा काय आपल्या मुलीला काय तुम्ही सांगितलं की काय व्हायचंय तुम्हाला?
आता काय व्हायचं, आता लग्न करायचं, दुसरं काय.
नाही तरी आता शिक्षण वगैरे तर झालेलंच आहे.
शिक्षण बारावी झालंय.
मुलींनी जे पुढं कोर्स करावं किंवा काय तिची आवड असेल ती करावी का?
ते करावी, बरोबर.
बरोबर आहे. अच्छा, पैसे आता मी मागले खरं. पण आता काय बोलशील की तू अजून तू स्वप्न बघितलं का पहिला होता? त्या साईडला मी त्याच सांगताना ताईने घेतली म्हणजे आपणच झाली गाडी. प्रिन्स माझं गाडी चालवायला शिकलास का नाही? ओ स्वप्नील शेळकेची मावशी, काय पेढ खाता तोंडा लागले अजून तुझे पेढा खाले सुनी.
मग आता पेढेच खायचे ना, दुसरं काय खायचं?
मग इथं स्वप्नीलचे मामा पण आहेत. इकडे आहे मामा. काय बोलते, विनोद दादांनी गाडी घेतली, कसं वाटतंय? तुमच्याकडे तर आहे दोन दोन फॉर्च्युनर आहेत.
चांगलं वाटतंय.
<laughs> हा दादांनी फॉर्च्युनर.
हार्दिक अभिनंदन त्यांचं, हार्दिक अभिनंदन.
हा अभिनंदन. जसे स्वप्नीलचे भाऊजी आहेत, नाही बोलत जास्त, वाटतं मामा पण जास्त बोलत नाही.
अशीच प्रगती होऊ द्या.
ते दिगोड्यावाले भाऊजी बी जास्त बोलत नाही, तुम्ही वाटतं जास्त बोलत नाही. तुम्ही तुम्ही तरी बोला.
पेढा खाल्लाय ना.
<laughs> दिसल दिसल. ठीक आहे, इथं चालू आहे आता. आम्ही थोड्याच वेळात आम्ही निघूया आणि गाड्या तुम्हाला सर्व लाईनीत दाखवते आणि इकडून कसं काय होणार ते तुम्ही ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू बघा. या चला जवळ.
नको नको नको, बाय बाय.
चलो बाय, भेटू एकदम आरामात.
पुन्हा
ए मधुदा, चलो बाय. चावी जरा गाडीची दिली का मला? चालेल, चला चला बाय. हे जरा इथं आता जरा उडले फटाके बिटाके, आता आम्ही निघतो थोडा पुढं.
चल मॅक, बाय.
चला आरामात एकदम, आता बाकीचा कार्यक्रम पुढे. चला तिथे निघालो, ट्रॅफिक शोधत शोधत एकदम ट्रॅफिक डेंजर होती, कारण की आपल्या सावली मैदानावरती मॅ मॅची नव्हत्या, शर्ती होत्या. आणि सव्वीस जानेवारीच्या पूर्ण महाराष्ट्रात माहिती आहे की सावली मैदानावरती सर्वात जंगी शर्ती असतात, बरीचशी बैलं येतात पूर्ण महाराष्ट्रातून. आणि आलोय घरी आपण, आणि घरी आल्याच्या नंतर इथं एंट्री होते घरात आपल्या. हे फटाके बिटाके आवड आपली लक्ष्मीच असते गाडी सुद्धा आपली या साईडला. हे बघा इकडं फटाके आपण लावून ठेवलेले आहेत इकडं. ये ये चला या साईडला धू धुरामधून कशी घरी गाडी आली बघा, धुरामधून कशी गाडी आली, धुरामधून. लावून काही टेन्शन नाही. चला ये उतरा, खपला पैसा तुमचा, मजा झाली आता. हा गाडी बंद केली.
रामदे रामदे, चालेल चल.
राहू दे राहू दे, चल राहू दे, ये चल. त्याला आवाज नसेल गेला गाडी ना रे, आवाज नसेल गेला ना काचेतून. घरी आलो, फ्रेश झालो आणि गाडी वगैरे बघितली असेल तुम्ही, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त गाडी फॉर्च्युनर लेजेंडरवरतून, फॉर्च्युनर खूप लोकांचा ड्रीम असतं, कारण की ती गाडी अशी हत्तीसारखी दिसते. तुम्ही अशी गाडी बघितली असेल. पहिलं आम्ही कॉलेज टायमाला जायचो ना जेव्हा, म्हणजे कॉलेज टाईमला मी, तेव्हा ती फॉर्च्युनर पहिला आलेली फॉर्च्युनर.
ती पण खूप बिग होती. म्हणजे त्या फॉर्च्युनरची सिरीजच सर्व मोठी मोठी आणि आता लेटेस्ट आली ती तर खूपच भारी आहे, मस्त वाटतंय. सो बोलायचं असं आहे, ब्लॉग असा वाटला, ब्लॉग कसं वाटला ते कमेंटमध्ये सांगा. पण मी उद्या चाललो आहे हम्पीला. जो हम्पीचा ब्लॉग तुम्ही याच्या पुढे बघणार आहे, हम्पी कर्नाटकला चाललो आहे, तर तो ब्लॉग बघायला विसरू नका. सो त्याच्या पहिला तुम्ही जाऊन आपण काय बोलतात सबस्क्राईब करून ठेवा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये म्हणजे नक्की सा मला सांगा. खूप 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 मजा येणार आहे हम्पीच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला समजेल आम्ही कोण कोण चाललो आहे, कसं चाललो आहे. अचानक प्लॅन झाला आहे. सो उद्या निघतोय, सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. Radhe Radhe.